गुड मॉर्निंग फ्रेंड, नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. तर बघा, एक उच्च शिक्षित नवरा एक दिवस आपल्या बायकोला समजावून सांगत होता की तू पैसा कमावून बघ, मग तुला समजेल की पैसा कसा खर्च करावा. तर मी तुला एक दिवस देतो, तू बाहेर निघ आणि बाहेर बघ किती कॉम्पिटिशन चालू आहे, पैसा कमावणं किती अवघड आहे, तू काहीतरी प्रयत्न कर काम शोधण्यासाठी. ती पण एक शिक्षित बायको, सून आणि आई होती. ती घराच्या बाहेर निघाली, खूप फिरली, खूप सारी माहिती घेतली आणि घरी आली. रोजच्या रोजच्या नियमानुसार, रोजच्या वेळेनुसार सासू सासऱ्यांना वेळेवर नाश्ता जेवण दिला, मुलांचा डब्बा, मुलांना शाळेत पाठवणे, नवऱ्यांचा डबा, सगळ्यांच्या आवडीनिवडी बघून जेवण बनवलं आणि तिच्या खोलीत गेले. नवरा म्हणाला, आज तुला कळालेच असेल की बाहेर किती कॉम्पिटिशन चालू आहे, पैसा कमावणं किती अवघड आहे, तू नुसतं घरात बसतेस. तिने एक स्मित हास्य केलं आणि एक लिस्ट तयार केली होती ते त्याच्या हातात दिली. ते पाहून ते पाहून तो खडबडला. त्यात तिने घरात त्या लिस्टमध्ये तिने घरात घालवलेले अनेक वर्ष आणि घरातील कामांचा ताळेबंद दिला होता. घरातील कामांचा ताळेबंद दिला होता. त्यात तिने लिहिले होते की मुलांचा सांभाळ करणे आणि मुलांना संस्कार लावणे, ज्याला मार्केटमध्ये बेबी सिटिंग म्हणतात, तर त्याची मंथली सॅलरी होती पंधरा हजार. दुसरं तिनं लिहिलं होतं की घरातील पसारा जागेवर ठेवणे आणि घरातील सर्व कामं करणे, ज्याला मार्केटमध्ये मेड म्हणतात, त्याची मंथली सॅलरी होती टेन हजार म्हणजे द दहा हजार. तर तिसरं तिनं असं लिहिलेलं होतं की सकाळ संध्याकाळ सर्वांच्या आवडीनिवडी बघून केलेला स्वयंपाक, ज्याला मार्केटमध्ये म्हण कुक असे म्हणतात, त्याची मंथली सॅलरी होती पंधरा हजार. आणि घरी आलेल्या पाहुण्यांना पाहुणचार करणे, ज्याला मार्केटमध्ये होस्ट ऑफ the guest म्हणतात, त्याची मंथली सॅलरी होती दहा हजार. असा महिन्याचा असा महिन्याचा एकूण पन्नास हजार पगार. या हिशोबाने वर्षाचे झाले सहा लाख. तर तिनं घा घालवलेले पंचवीस वर्ष घरात, अशी तिनं दीड कोटीची मागणी नवऱ्याकडे केली. तेव्हा नवऱ्याला अचानकच घाम फुटला आणि खडकन त्याचे डोळे उघडले. ज्या व्यक्तीने मग त्याचे खाडकन डोळे उघडले. ज्या व्यक्तीने स्वतःचा कणभर विचार न करता माझ्या घराला वेळ दिला माझ्या घराला वेळ दिला, ज्याची किंमत मार्केटमध्ये शोधून न मिळणारी होती, सांगायचे तात्पर्य एवढेच की जेव्हा एक शिक्षित स्त्री घर तात्पर्य एवढेच की जेव्हा एक शिक्षित स्त्री घरात बसते तेव्हा ते खूप विचार करूनच काही करत असते. तिला माहीत असते, जर आज आपण बाहेर निघालो तर आपल्या लेकरांचे भवितव्य अंधारात लपलेले असेल. कारण की एक चांगले एक चांगले संस्कार फक्त ही एक आईच आपल्या मुलाला देऊ शकते. तर आजच्या बस आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर कशी वाटली आजची माझी कथा? आवडल्यास लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.